सोलापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपाने प्रचाराची आघाडी घेतली असून भाजपाचे अधिकृत उमेदवार अमर पुदाले, प्रवीण दर्गो पाटील, बबिता धुम्मा व गीता गवई यांच्या प्रचारार्थ मंगळवारी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य होम टू होम प्रचार करण्यात आला. माणिक चौक, विजापूर वेस, पाणीवेस, सोन्या मारुती मंदिर परिसरात राबविण्यात आलेल्या या प्रचार मोहिमेदरम्यान भाजपाच्या उमेदवारांनी थेट नागरिकांसोबत संवाद साधत त्यांच्या समस्या, अपेक्षा आणि प्रलंबित प्रश्न जाणून घेतले. विकास, पारदर्शकता आणि सक्षम नेतृत्व या त्रिसूत्रीवर आधारित भाजपाची भूमिका मांडत प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला.
आज ह्या प्रभाग 8च्या पदयात्रेला पानवेस परिसर, देशमुख गल्ली, माळे गल्ली, आजोबा गणपती या परिसरातनं होम टू होम चालू असताना की गेल्या 15 वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत. आता हे पानवेस जर परिसर धरला तर ह्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या योजनेतून साधारण माझ्या मते एक 10 ते 12 कोटी रुपयाची कामं या असं दत्त मंदिरापासून धरून आजोबा गणपती असं लक्ष्मी मार्केट, झुंजेबोळ, माळे गल्ली ह्या परिसरात एक किमान 10 कोटीची कामं झाले. जेवढ्या जुन्या जीर्ण झालेल्या वॉटर लाईन होत्या त्या बदलून नवीन वॉटर लाईन टाकण्यात आल्या. DWCची ड्रेनेज लाईन टाकण्यात आली. ट्रिमिक्स पद्धतीचं कॉन्क्रीट जे चांगल्या पुण्यासारख्या धर्तीवरती कॉलनीत होतं आहे तशा पद्धतीचं कॉन्क्रीट करण्यात आलं आहे. इव्हन ह्या परिसरात टोटल अंडरग्राऊंड केबल आहे, तुम्हाला वरनं एखादी देखील वायर दिसणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात या भागात आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांची जी स्मार्ट सिटीची संकल्पना होती, सोलापूर शहरात जे समावेश झाला त्याच्या माध्यमातून शेकडो कोटीचं काम या परिसरात झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून लाडकी बहीणसारखे एवढी मोठी चांगली योजना ज्या लोकांना, गरजूंना BP sugar गोळ्यांचा त्रास असते, घरचा मुलगा कमी कमवतो, जर उत्पन्न कमी असेल तर त्या आईवडिलांना पोराला आपल्या उपचारासाठी पैसे मागायचं कसं, ती मरण वेदना असतात. त्या वेदनेतून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुक्तता दिली आणि प्रत्येक महिलांना 1500 रुपयाचं लाडकी बहीण योजनेतनं मानधन दिलं. त्याच्यानंतर ना ह्या ठिकाणी गवईसारखे ज्येष्ठ अनुभवी ज्यांनी 40 वर्ष भाजपमध्ये काम केलं जनसंघापासून, आज त्यांच्यासारख्या घरच्या आमच्या काकू गवई ते सोबत आहेत, त्यांचा दीर्घ अनुभव आहे कामाचा. त्याच्यानंतर दर्गो पाटील युवा नेतृत्व आहेत, धुम्मावाहिनी बिपिन धुम्माला तर सगळ्याचा परिचय आहे, ते गेल्या 25-30 वर्षापासून या भाजपमध्ये काम करतो, सक्रिय कार्यकर्ता आहे. मी सर्व प्रभाग 8 मधील नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही एकदा संधी देऊन बघा, संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या एका फोनला आम्ही चारही नगरसेवक दुसऱ्या मिनिटाला तुमच्या दरवाजात राहू एवढी गवाही देतो.
मी गीता गोविंद गवई, 8 ब मधला लेखकी आहे आणि माझे मिस्टर गोविंद गवई 40 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे ते कार्यकर्ते आहेत. मी सगळ्यांना सांभाळून सगळे कामं आणि पुदाले सरांच्या त्यांच्याबरोबर सगळे कामं पण व्यवस्थित पार करते.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी भाजपाच्या विकासाभिमुख कार्यशैलीवर भर देत सांगितले की प्रभाग क्रमांक 8 मध्ये मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि नागरिकांच्या दैनंदिन प्रश्नांचे कायमस्वरूपी निराकरण करण्यासाठी भाजपाचे उमेदवार कटिबद्ध आहेत. जनतेचा विश्वास हाच आमचा खरा विजय आहे. या प्रचारादरम्यान नागरिकांनी भाजपाच्या उमेदवारांचे ठिकठिकाणी स्वागत करत सकारात्मक प्रतिसाद दिला. घराघरांमधून मिळणारा पाठिंबा आणि वाढता उत्साह पाहता प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपाच्या विजयाची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. होम टू होम प्रचारात भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अमर पुदालेसारखे काम कोणी केले नाही आणि अमर पुदाले येणार हे गॅरंटी आहे. त्याच्यासारखा माणूस नाही. त्यांनी कोरोनामध्ये सुद्धा सगळ्याच्या घरोघरी फिरलेला माणूस आहे. झोपी सुद्धा त्याला दिसतंय सगळ्यांना, एवढं काम केलेलं आहे. त्याला प्रचाराची बी गरज नाही आहे. बिन प्रचार करता येणार म्हणजे येणार.